स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा प्रयत्न जळगाव शिवसेना आक्रमक मुंबई येथील शिवाजी पार्क स्थित स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीनं लाल रंग टाकून विटंबना केली या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले असून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वाखाली या विटंबनेच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं यावेळी जळगाव जामुद येथील छत्रपती संभाजीराजे चौकात शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दनाडून सोडला होता यावेळी जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांनी महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा आणि विटंबनेसारखं कृत्य करणाऱ्या समाज कंटकांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे जरा संधाळ काळपर्यंत पोलिसांनी या समाज कंटकांना अटक केली नाही तर उद्या दिनांक सप्टेंबर रोजी जळगाव जामो इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांनी दिला यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता पाटील उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे तालुका प्रमुख संतोष दांडगे अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान विधानसभा प्रमुख भीमराव पाटील शहर प्रमुख रमेश ताडे उपशहर प्रमुख चांद कुरेशी कैलास राजपूत युवासेना प्रमुख शुभम पाटील प्रसिद्धी प्रमुख सुधीर पारवे विशाल पाटील अत्ता उल्ला खान अशोक माने संजय दंडे युवराज देशमुख यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक आंदोलनात सहभागी होते काल, काल मुंबई येथे छत्रपती शिवाजी मा आमच्या शिवसैनिकांचं आरक्ष दैवत मातोश्री आमची मीनाकाई ठाकरे यांचा पुतळा आहे त्या रात्री समाजकंटकाने कुठल्या तरी मीनाकाई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लालशाही ऐकून विटंबना केलेली आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही बुलढाणा जिल्हा जळगाव दामोद तालुक्यातर्फे निषेध केलेला आहे आणि या शासनाला आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो की संध्याकाळपर्यंत जर आरोपी अटक झाले नाही तर उद्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये रस्तारोको व गाव बंद करून उग्र आंदोलन केलं की बुलढाणा जिल्हा शिवसेना गप्प बसणार नाही कारण ज्या ठिकाणी नेहमी चोवीस तास पोलिसांना बंदोबस्त असतो अशा ठिकाणी जर आमच्या मातोश्रीचा समाजखंडक विठंबना करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आम्ही शासनाला त्वरित त्याचा अटक करण्याची मागणी करतो व या सर्व घटनेला निष्क्रिय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो